ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
थोडं मागून घ्या ना दादा, सगळ्यांना घेते.
तर कारण असं आहे की तेव्हाच्या न्यायाधीशांकडे महाराष्ट्राचा खटला नव्हता. तेव्हाचे जे न्यायाधीश होते, जे फडणवीसांनी जो शोध लावले ते त्यांचं कामच आहे, ते शोध करत बसायचं, कोण कधी कुठे गेलं होतं, कोण कुठल्या ह्याच्यात गेलं होतं, त्यांना दुसरी कामं नाही. देवेंद्र फडणवीस यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की ते न्यायाधीश एका सार्वजनिक कार्यक्रमात गेले होते, ते खाजगी भेटीला गेले नव्हते आरतीच्या नावाखाली. ते ज्या सरन्यायाधीशांविषयी बोलतायत, सांगतायत, ते सार्वजनिक कार्यक्रमात सगळ्यांसमोर, अनेक लोकांसमोर जाऊन ते त्या कार्यक्रमात उपस्थित होते. हे त्यांना माहीत नसेल तर त्या कार्यक्रमाचं व्हिडिओ चित्रण त्यांना मी पाठवतो, त्यांना पाहू द्या बसून. मुळात देशाच्या सरन्यायाधीशांनी अशा प्रकारे खाजगी स्वरूपाच्या भेटी राजकारण्यांबरोबर करणं हे सर्वस्वी चुकीचं आहे. गेल्या तीन वर्षापासून चंद्रचूड यांच्यासमोर महाराष्ट्राच्या घटनाबाह्य सरकारची चा खटला चालू आहे आणि जेव्हा धनुष्यबाण आणि पक्ष सध्याच्या मिंधे मुख्यमंत्र्यांना मिळाला तेव्हा त्यांचं एक वक्तव्य मला अजून आठवत आहे. ते असं म्हणाले होते की मी नरेंद्र मोदी आणि अमित शहांचा आभारी आहे की त्यांनी आम्हाला shivsena पक्ष आणि चिन्ह मिळवून दिलं आणि त्यांच्यामुळे आमचं सरकार टिकलं. याचा अर्थ असा आहे, सर्वोच्च न्यायालय आणि निवडणूक आयोग या घटनात्मक संस्थांवर दबाव आणूनच सरकारनं त्यांनाही दिलं आणि त्याच चंद्रचूडना आज किंवा काल तुमचे प्रधानमंत्री भेटतात. हे देशाच्या संविधानासाठी, लोकशाहीसाठी अत्यंत धोक्याची घंटा वाजवणारा हा प्रसंग आहे.